कौसल्येचा रामबाई कौसल्येचा राम, कबीराचे विणतो शेले कौसल्येचा रामबाई कौसल्येचा राम. बाबड्या या भक्तासाठी देव करी काम, कौसल्येचा रामबाई कौसल्येचा राम. एक एक तारी हाती भक्त गाई गीत, एक एक धागा जोडी धागा जोडी जानकीचा नाथ जानकीचा नाथ. राजा घनश्याम कौसल्येचा रामबाई कौसल्येचा राम. दास राम नामी रंगे राम होई दास, एक एक धागा गुंपे धागा गुंपे रूप ए पटास रूप ए पटास. राजा घनश्याम कौसल्येचा रामबाई कौसल्येचा राम. कबीराचे विणतो शेले कौसल्येचा रामबाई कौसल्येचा राम. विणून सर्व झाला शेला पूर्ण होई काम, ठाई ठाई शेल्यावरती शेल्यावरती दिसे राम नाम राम नाम राम नाम राम नाम दिसे राम नाम. गुप्त होई राम कौसल्येचा रामबाई कौसल्येचा राम. हळूहळू उघडी डोळे पाही जो कबीर पाही जो कबीर. विणून या शेला गेला शेला गेला सखा रघुवीर सखा रघुवीर. कुठे म्हणे राम कुठे म्हणे राम कुठे म्हणे राम, कौसल्येचा रामबाई कौसल्येचा राम. कबीराचे विणतो शेले कौसल्येचा रामबाई कौसल्येचा राम.